नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे 9-12च्या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती, कारुंडे एक्सप्रेस चिक्याचा सेमी क्रमांक किती, हरण्या 622 घरणिकीचा राजाचा सेमी क्रमांक किती, बोपर्डीचा लाडूचा, मानगरचा वादलचा, या सर्वांचे सेमी क्रमांक सांगणार आहे. तर बघूया, हे जेवढे जेवढे टॉपचे नंदी पळालेत 9-12च्या खटावच्या मैदानात, ते सर्वांना उत्सुकता आता सेमीफायनलची कोणकोणत्या सेमीत कोणत्या गाड्या आलेल्या आहेत. तर भावांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि बावऱ्या साखरवाडीचा, तर सेमी क्रमांक 2मध्ये तास 9वर कडेने गाडी आलेली आहे चिके आणि बावऱ्याची. सेमी क्रमांक 2मध्ये तास 9वर चिके आणि बावऱ्या पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, सेमी क्रमांक 3मध्ये तास 4वर डॉर्लीचा हरण्या 622 आणि घरणिकीचा राजा पळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास 4वर डॉर्लीचा हरण्या 622 आणि घरणिकीचा राजाची गाडी बघायला मिळणार आहे. आणि सेमी 4मध्ये टॉपची लढत आपल्याला बघायला मिळणार आहे भावांनो. सेमी क्रमांक 4मध्ये तास 3वर मानगरचा वादल आणि वॉन्टेडची गाडी असणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास 5वर बोपर्डीचा लाडू आणि शिखराची गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक 4मध्ये तास 7वर वेगाचा शेवट सर्जा आणि नांदेड सिटीचा भारत पलताना दिसणार आहे. म्हणजेच सेमी क्रमांक 4मध्ये आपल्याला लढत बघायला मिळणार मानगर वादल विरुद्ध भोपर्डीचा लाडू विरुद्ध वेगाचा शेवट सर्जा अशी तिरंगी लढत सेमी 4ला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सर्वांना शुभेच्छा खटाव मैदानात. धन्यवाद.